हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहोत दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या शॉपिंगला मनूला घरी ठेवून. मी, शुभांगी आणि तनया. मनूला नेणार नाही आहोत. आणि आता तिला थोडं थोडं अंदाज आलाय, त्याच्यामुळे बघा ती आई घे आई घे असं चाललंय तिचं. मनू, तू नानासोबत राहते ना?
कोण आहे का? कोण आहे का म्हणा?
राहते का नानासोबत आणि पप्पासोबत?
म्हणा.
सांग मला.
आई निसटली आता. आई निसटते आता.
हा, तू छान राहा हा, जेवण वगैरे कर हा, बरं का?
मी येते लवकर म्हणा.
गुड गर्ल आहे माझी. हां, मी येते 5 वाजेपर्यंत.
6 पर्यंत.
आता तिला कळायला तर ती काय मला सोडत नाहीये. बघू आता कसं काय होतंय ते. पण गेल्यानंतर तर आम्ही काय लवकर वापस येऊ नाही शकत. हां, त्यामुळे फोन करू नका. चला म्हणा, आम्हाला सकाळी सकाळी काय नको असतं. थोडंसं दूध पिलीये, मखाना आणि काजू खातीये. एवढे काय काय झालं?
काजले दिलेत.
आता हे नवीनच शिकले आम्ही रुसायचं. मनू, नाटक करू नको. शिरा बनवू तुझ्यासाठी? नको? मग काय खायचं? तोंड बघ ना ना.
अंदाज ओळखलं, बघितलं बघ. लय रुसलंय. नंबर एक रुसतंय पण.
जाऊ द्या, मी जाते आता, रुसू द्या. मी हिला घरी ठेवून जाण्याचा प्लॅन करते आणि पोरगी माझ्या अगोदर दारात. हा, जायचं बाहेर? बाहेर जायचं? बरं चल, मी घेऊन जाते. ना ना, तुम्ही चला खाली मग माझ्यासोबत. पण ती तुमच्यासोबत वर यायची नाही.
कोणा तर यायचीच नाही, ते लय रडन बेकार.
होय, तू गुड गर्ल आहे ना? हो ना? ते मला काही सांगू नको, तू मला बाहेर घेऊन चल पहिले. हा हो, बाहेर जायचं? बरं. अनुला यांच्याकडे देऊन आता मी निघाली आहे. बघू आता दिवसभरात काय होतंय. मागच्या महिन्यात एकदम छान राहिलेली, पण यावेळी माहीत नाही. आता खाली शुभांगी आली आहे आणि मग शुभांगी आणि मी मिळून जाऊ तनयाकडे आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ शॉपिंगला. मॉर्निंग.
Good morning.
युग राहिला का ग?
युग राहतो ना ग, आता ऑफिसला पण जाते तर होऊन जातं त्याचं.
हां
पण मलाच कस तरी वाटत होतं.
मनू आज
नव्हती राहत का?
मागच्या वेळी ती उठलीच नव्हती.
हा.
आज तिला कळलं होतं की आई चालली आहे कुठेतरी.
काय बघती, कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही दोघं?
एकदम मस्त.
आम्ही तर एकदम
वाटतंय का रोहित बारीक वाटतंय?
मग.
आल्या आल्या आम्ही इथे पेटपूजा करायला आलोय. <laughs> पहिले पेटपूजा करू म्हणलं, हा, आणि त्याच्यानंतर बिंदास फिरू, हा दिवसभर. आणि तनया उपवासाचं घेतीये. <laughs> चला.
बाय the way, भक्तीच्या ब्लॉग मध्ये मी शूट करते. तुला नाही घ्यायची का? नाही, मला नाही घ्यायचं. मी कालच एवढं कलेक्शन दाखवलंय.
आणि याच्यामध्ये छोटे आहेत का थोडेसे?
छोटे फिर असं येणार हे बघा, हे चालेल. हा, 60 रुपये, 60.
तर खाऊन पिऊन झालं की सगळ्यात अगोदर आम्ही गेलो होतो तुळशीबागेमध्ये, कारण नंतर दुपारच्या वेळेला इथे खूप गर्दी होते. मागच्या वेळी जशी आम्ही साडी घेतली होती ना लक्ष्मीच्या वेळी, तशीच साडी घ्यायची होती. आता तनायच्या व्लॉगमध्ये पण आणि माझ्या व्लॉगमध्ये पण बऱ्याच जणींना विचारलं की ही साडी तुम्ही कुठून घेतली, तर तुळशीबागेत ऑलमोस्ट सगळ्या दुकानामध्ये ही साडी मिळते. फक्त मुलींच्या साड्या आहेत का हे विचारलं तरीसुद्धा चालतं. आम्ही मागच्या वेळी 400 रुपयाला घेतली होती. यावेळी पण मी मावशीच्या मुलीसाठी घेतली तर 400मध्ये आणि तनायने गौरीसाठी घेतली तर ती 500मध्ये मिळाली होती. सो साईजवरती थोडाफार फरक आहे, पण 500च्या आसपास सगळ्या साड्या इथे मिळून जातात. सांगताना ते काही रेट सांगतात, त्यामुळे तुम्हाला बार्गेनिंग करून घ्यावं लागतं. सो कुठल्याही शॉपमध्ये गेलात आणि अंदाजे तशी साडी बघितली तर मिळून जाते. साडी घेतल्याच्या नंतर आम्हाला काही गळ्यातले घ्यायचे होते ते पाहिले. तर आम्ही आलो इथे ज्वेलरी घेण्यासाठी.
हा, हे बघ.
हे आम्हाला आवडले.
आणि आम्ही सगळ्यांनी वेगळं वेगळं काहीतरी घेतलंय.
येस, आणि आम्ही मला याच्यामध्ये हा
छान आहेत सगळ्यांचे कलेक्शन. जे घ्यायला आलोय ते आम्ही अजिबात नाही घेतलंय. एक घेतलं दादा, सांगितलं मी आता तुम्हाला. एक हाफवाला होता बघा, हाफ मोतीचा. गेलं.
एक तर खूप सारे बघून तिला कन्फ्युज होते.
थांबा दादा, थांबा एक मिनिट. हे नोटपीस आहेत का दादा?
हा वाला आहे इथे हा.
अर्ध याचा होता बघा ना, हा बघा, हा याच्या कानात.
आता तुळशीबागेत फिरता फिरताना आम्हाला काही सबस्क्रायबर्स भेटले आणि त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो मुलचंद मिलमध्ये, कारण आम्हाला इथे काही कॉर्डसेट बघायचे होते. सोबतच तनयासाठी आणि शुभांगीसाठी साडी पण घ्यायची होती. म्हटलं चला, माझा तसा काही प्लॅन नाही आहे, पण काही आवडलं चालता फिरता किंवा ह्यांच्यासोबत बघता बघता तर मग आपण घेण्याचा प्लॅन करू शकतो. कारण असं होतं ना की मुलींसोबत आलो आहेत ना तर मग आपण होतंच की चल तू पण घे, आता मी घेतली आणि ही तुझ्यावरती छान दिसते वगैरे ह्या टाईपमध्ये. सो मी पण दाखवते तुम्हाला काय घेतलं आहे काय नाही ते. तर इथे तनयाने पहिले कॉर्डसेट घेतला, ती बघत होती तेवढ्यात मला हा ना सुंदर असा हँडमेड वर्क केलेला एक ड्रेस दिसला आणि याचा मला कलर पण खूप जास्त आवडला. सोबतच मला काही ब्रँड शूट असेल तर प्लेन कपडे लागतात, त्याच्यामुळे मी हा एक घेतला. शुभांगीने पण सेम असाच घेतला आहे. आता शुभांगी माझं शूट करत होती त्यामुळे ती काही तुम्हाला दिसणार नाही, पण तिच्या व्लॉगमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता. मी तिचं पेज आहे ते खाली टॅग करते. त्याच्यानंतर तनयाने ड्रेस घेतले, काही शुभांगीने घेतले आणि मग तनयाचा फेवरेट विषय ते म्हणजे साडी. ती आम्हाला साडीच्या सेक्शनमध्ये घेऊन गेली आणि मला साडी घेण्याचा काहीच प्लॅन नव्हता. मला आईसाठी साडी घ्यायची होती, पण मग ह्या दोघींनी फोर्स करून करून मला पण घ्यायला लावली एक सिम्पलमध्ये साडी. सो मी तुम्हाला ती उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवते.
काही साड्या घेतल्याच्या नंतर ना आम्ही इथे आलो होतो जोगेश्वरीमध्ये, कारण तिथे खूप सुंदर साड्या होत्या आणि तनयाला ना दिवाळीसाठी काही एक छान साडी घ्यायची होती म्हणून ती बघत होती. खूप सुंदर सुंदर कलर्स होते, जसं की तुम्ही इथे बघू शकता. सो तिने एक इथे साडी घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही मेन्स कलेक्शन बघण्यासाठी गेलो होतो कुर्त्याच्या शॉपमध्ये. सो शुभांगीने आणि मी तिकडे काही कपडे घेतले आणि तनयाने इथे साडी घेतली आणि अशी तिघींची मिळून सगळी छान शॉपिंग झाली. त्याच्यानंतर त्या दोघी घरी गेल्या आणि मग मी सुद्धा घरी आले आणि असं झाली आमची मस्त अशी शॉपिंग. कुठे गेले तुम्ही? आई लागलं पायाला. ए पिकूची, पिकूची, थांब थांब जरा थांब.
कसलीच रडली नाही असं, कसलीच रडली नाही असं.
जेवली तू? जेवली? जेवली का? खाल्लं तिने काय?
एकदम प्रॉपर.
अरे वा, बघ मी तुला किती कपडे आणलेत आज.
आम्हाला आठवण सुद्धा नाही आली.
हा
आम्ही खेळतो.
देते ते तुला पण बघू. हा सगळ्याच. कुठे गेलते मी? तुला काहीच नाही आणलं बेटा. हा
त्याला बेल्ट आणायला पाहिजे होतं.
तुला काहीच नाही आणलं, मनूलाच आणलेलं मोठं है ना. ए थांब रे.
छान आहे रे.
दोन्ही हातात आहेत का ग?
दाखव ग म्हणत आहे.
हा, असं असं खाली घे.
असं दाखवायचं म्हणा, असं
बघू बघू.
असं असं दाखव.
वा किती गोड. बघू छान दिसतायत, पण जास्त झाल्या म्हणे.
किती खुश. आता काढायचं नसतं येत ते काढायला आता.
तिला तर साधी एक एक बांगडी आवडत नाही, ती कशाची ठेवतीये.
मी काढतो, मी काढतो, मी काढतो. ओढू नको, ओढू नको.
ओढू नको बेटा, लागेल. चला दाखवते मी या ब्लॉगमध्ये पुढे, नाही तर मग नेक्स्ट
काढली तिनं लगेच.
इकडे मी काढतो, मी काढतो इकडे.
ब्लॉगमध्ये. मी सगळ्यांना काय काय घेऊन आले ते दाखवत होते आणि त्यात मनूला आणलेल्या बांगड्या इथे घालणं चाललंय. कशा आहेत मनू बांगड्या? दाखव हात, हात दाखव, कारण मनूला बांगड्याच नव्हत्या. हो ना मनू? हात दाखव ना तुझा, किती गोड दिसतोय बघू ना. हे बघ.
हे थांब गाई, मध्ये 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 करू नको.
घातल्यानंतर दाखवायचं आम्हाला.
है ना?
होय.
हा, हे इकडे आहे.
आणि मनूसाठी मी बरेच ड्रेसेस आणलेत, मी दाखवते तुम्हाला एक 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 सगळं.
वाव, दाखव ना.
जेवण हे केलंय आणि आज एवढं थकली आहे की आज ब्लॉग एंड करायची सुद्धा इच्छा नव्हती. <laughs> असं झालेलं.
का बरं एवढं कोणी सांगितलं तुला फिरायला?
मग फिरून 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 मग जायचंय.
म्हणजे
माझं असं होतं, पोरींचं होतं की भक्ती आपण फक्त साडी हे बघू आणि लवकर घरी येऊ, पण म्हटलं रिक्षाला 400-500 600 रुपये खर्च करायचा आपल्याला, ते काम पण झालं पाहिजे ना सगळ्या गोष्टी.
झालं का मग सगळं?
यांना कुर्ते आणले, त्याच्यानंतर बाकी काय काय आणले मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. ह्या ब्लॉगमध्येच मी खरं तर ॲड करणार होते, पण असं होईल की तो ब्लॉग खूप मोठा होईल.
मनूसाठी भरपूर काय काय आणलं.
मनूला खूप गरज होती, त्याच्यामुळे मनूसाठी भरपूर काय काय आणले. आणि तनायला माहीत होते वेगवेगळे शॉप्स तिथले, त्याच्यामुळे म्हणलं की चला आत्ताच घेऊयात ती असताना सोबत. आणि मग पोरींसोबत कसं मस्त खरेदी होती ना, आज मजा पण आली. आणि यांच्यासोबत गेलं ना एका शॉपमध्ये जर वेळ लागला तर दुसऱ्या मिनिटाला हे चिडणार असं होतं.
ते खरं आहे.
<laughs> आणि बरोबर त्या शॉपमध्ये जावं लागतं, इकडं तिकडं काय बघता येत नाही. त्याच्यामुळे पोरींसोबत गेलं तर कधीही बरं. त्याच्यामुळे आता मी ठरवलं की मी पोरींसोबतच जाणार कधी शॉपिंगला, म्हणजे यांनाही त्रास नाही आणि मलाही त्रास नाही.
मनूला भारी आहे.
हां,
मनीचा पण काही दिवसभर त्रास नाही.
म्हणजे मनू पण इतकी छान राहते ना घरी ना, आम्ही दोघं गेलो की तिलाही त्रास होतो, हेही चिडचिड करतात आणि माझंही काहीच काम होत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा मग हे एकदम मस्त आहे, आम्ही तिघी जातो. त्याच्यानंतर आज तरी आम्ही पल्लवीला मिस केलं, तिला खूप चल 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 म्हणत होतं, पण झालं असं ती म्हणली आम्हाला खूप लांब पडेल आणि शिवाय ट्रॅफिक हे पण असतं, ह्या तर सगळ्या गोष्टी असतात. आम्हाला पण जवळपास आम्ही घरातून 9:30ला निघालेलो आणि येईपर्यंत 6:15 झालेले मला घरी यायला. मग आल्याच्यानंतर थोडं चहा पाणी हे केलं, थोडंसं बसले, कारण इच्छाच नव्हती काही करण्याची आणि एवढे तसे पाय तर दुखत होते. म्हणजे काय झालं, आम्ही साडी आणायला गेलो, तिकडून ते कुर्त्याच्या शॉपपर्यंत चालत आलो 1.5 किलोमीटर तिथे, त्याच्यामुळे ते जरा त्रास झाला जास्त.
हम्म. म्हणजे त्याच दुकानातून गेलो.
म्हणजे बाकी तर फिरलो आम्ही, पण परत सगळी शॉपिंग झाल्याच्या नंतर परत ते कुर्ता घेण्यासाठी आलो तुमचा मामांचा, त्याच्यामुळं ते जास्त त्रास झाला असं झालं.
बापरे.
पण मी आलं सगळ्या गोष्टी माझ्यासाठी काही मी साडी हे घेतलेली नाही आहे, बाकी काय घेतलं हे चालतं चालतं असं मी तुमच्यासोबत उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल सगळ्या गोष्टी काय काय घेतल्यात ते. आता उद्या संडे आहे, उद्याचा पण भरपूर बिझी डे आहे, कारण एक शूट आहे, घरच्या घरीच एक व्हिडिओ शूट करायचा आहे. त्याच्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये ना स्टॉल लागणार आहेत. सो मागच्या वेळी नाही का मी तुम्हाला दाखवलं होते की मी म्हणजे माझं यूट्यूब ग्रो होण्याच्या अगोदर कुर्तीचं स्टार्ट केलं होतं. सो त्यातल्याच कुर्तीचा स्टॉल मी तिथे लावणार आहे. म्हटलं जेवढ्या सेल होतील तेवढ्या होतील, कारण बऱ्यापैकी माझ्याकडे त्यातल्या पण आहेत. आणि ऑनलाईन मी त्या सेल नाही करत आहे, कारण मग खूप सगळे मेसेज येतात आणि त्याला रिप्लाय देणं होत नाही. शिवाय मग ते पोस्टात जा, त्यांना कुरिअर करा, एवढा पण माल नाही येतो तुम्हाला एवढं दाखवण्यासारखा.
हम्म.
त्यामुळे म्हटलं होतं की राहू देऊयात, एखाद्या शॉपमध्ये देऊ किंवा मग आता स्टॉल लागणारच आहेत तर मग तिथे ठेवते. सो उद्या हां मग बघूयात आता काय करायचं काय नाही ते.
विकले तर विकले, नाही तर ठीक आहे. हम्म.
सो असं आहे.
200 रुपये तर मिळाले पाहिजे.
<laughs>
गेले. <laughs>
तेवढे मिळतात 200 रुपये स्टॉलची चार्जेस आहेत तुमच्या इथे. <laughs> त्याच्यासाठी आता मनू झोपली आहे इथे, तिला झोपवले कारण तिची पण आता थोडीशी किरकिर चाललेली, खाऊ घातलं झोपवलं. म्हणलं चला आता आजचा व्लॉग एंड करते. आज मजा आली, पण आम्ही थकलो पण मजा आली. म्हणजे पोरींसोबत कधी कधी मजाच येते असं होतं.
हम्म.
सो होते अजून आमचे काय काय प्लॅन्स. खरं तर आम्ही चौघींनी मिळून खूप काय काय प्लॅन केलेलं की आपण आता सुट्ट्या येत आहेत लगातार, तर हे करू, ते करू, ते करू. पण तनयाने सगळं अचानक बिघडवलेलं आहे आणि ती चालली आहे गावाकडे, त्याच्यामुळे सगळं आमचा प्लॅन फिसकटलेला आहे. सो बघू म्हणलं आता ती ती दिवाळीच्या नंतर आली ना, सो जे जे काय काय आम्ही ठरवलं ते तुम्हाला ते दिसणारच आहे. सो चला, असंच कनेक्टेड राहा आणि आजची शॉपिंग बघण्यासाठी उद्याचा व्लॉग नक्की बघा, कारण आजचा व्लॉग खूप मोठा होईल. नाही तर मी आजच तुमच्यासोबत शेअर केला असता.
हम्म.
आणि बाकी म्हणजे ना मोठा पण होईल आणि खूप थकले पण <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे. सो चला, निवांत आरामात दाखवता येईल कुठून काय घेतलं हे पण मी सांगते उद्याच्या व्लॉगमध्ये.
हा ना, निवांतच दाखवू मग. हम्म.
चला, भेटू एका पुढच्या छानशा व्लॉग्स, तोपर्यंत बाय.
बरं.